बीडमध्ये पुन्हा गावगुंडांची दहशत ही सुरूच आहे. बीडमध्ये चार जणांच्या एका टोळक्यानं एका तरुणाच्या हाताची बोटं छाटली आहेत. कोयता आणि सत्तूरनं धमकावत या तरुणाला मारहाण करण्यात आली होती आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला पुन्हा या टोळक्यानं मारहाण केली आणि त्याच्या हाताची बोटं छाटली. या घटनेमुळे बीडमध्ये खळबळ उडाली. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय आणि यामध्ये एका आरोपीला अटक केली आहे.
खंजर थे उनके हाथ में, खंजर थी तो उल्टी खंजर से मेरे को मारते थे। तो मैं वीडियो बनाए वीडियो बनाए तो मैं उनके घर पे पूछने को गया क्यों मारे करके, तो उन्हें घर से निकाल के मेरे को खंजर से, एक आदिल बोल के है मासूम कॉलोनी का, तो मासूम कॉलोनी का आदिल ने मेरे को हाथ पकड़ा, हाथ पकड़ के ऐसे खंजर से एक शहबाज बोल के उन्हें मेरे को मारा।
काही इसम तीन इसम मारतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. त्या त्याची उपचार केल्यानंतर फिर्यादी याची फिर्याद नोंद करून पेठबीड पोलीस ठाण्याला सी आर नंबर दोनशे बारा दोन हजार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील एक आरोपीला अटक केलेली आहे. उर्वरित आरोपीचा शोध घेऊन अटक करत आहोत. त्यासाठी तपास पथक रवाना केलेले आहे.
Zee चोवीस तास.